मध्य रेल्वे रेल्वे संरक्षण दल कॉन्स्टेबल विनोद जटाळे यांनी अतुलनीय शौर्य दाखवून एका वरिष्ठ प्रवाशाचे प्राण वाचवले आहेत. ही घटना 12 ऑगस्ट रोजी पुणे नागपूर एक्सप्रेस अकोला स्थानकावर घडली. नुकत्याच निघालेल्या रेल्वेतून वरिष्ठ नागरिकांनी धावत्या रेल्वेतून उतरण्याचा प्रयत्न केला. यावेळी रेल्वे आणि स्थानकाच्या जागेत घसरून पडल्याचा प्रकार घडला. यावेळी RPF constable Vinod Jatale Akola स्थानकावर कर्तव्यावर होते. त्यांनी प्रवासी धावत्या रेल्वेतून पडताना पाहिले. अत्यंत साहसाने त्यांनी ताबडतोब धाव घेत प्रवाशाला पकडत सुरक्षित ठिकाणी खेचले. त्यामुळे रेल्वे खाली जाण्यापासून ते बचावले. 60 वर्षांचे बाळकृष्ण इंगळे हे प्रवासी अकोला येथील रहिवासी असून या प्रवाशाला कोणतीही दुखापत न होता चमत्कारिकरित्या प्राण वाचवल्याबद्दल त्यांनी विनोद यांचे मनापासून आभार व्यक्त केले. विनोद यांच्या प्रवाशाचे प्राण वाचवण्याच्या शौर्याचे मध्य रेल्वेने कौतुक केले आहे. लाखो प्रवाशांचा सुरळीत आणि सुरक्षित प्रवास सुनिश्चित करण्यासाठी अनेक सतर्क आणि धाडसी रेल्वे पुरुष आणि महिला 24 तास काम करत आहेत. तसेच यावेळी रेल्वे प्रवाशांना धावत्या रेल्वेतून उतरण्याची चूक करू नये असे आवाहन रेल्वे सुरक्षा विभागाच्या वतीने करण्यात आले.